एकविसाव्या शतकात महाराष्ट्राची प्रगतीकडे वाटचाल म्हणावी की अधोगतीकडे? नंदुरबार येथील नागरिकांना अंत्यसंस्कारासाठी नदीतून जीव धोक्यात घालून नदीच्या दुसऱ्या काठावर जावे लागत आहे. नंदुरबारमधील नंदपूर गाव नदीच्या एका बाजूला तर स्मशानभूमी दुसऱ्या काठावर आहे. त्यामुळे पावसाळ्यात नदीला पाणी आल्यावर नदीपात्रात दोरी टाकून पार्थिवासह नागरिकांना प्रवास करावा लागत आहे. नंदपूर या गावाचा विकास कधी होणार? मरणाच्या दारात वेदना होतात, पण त्या सहन करून स्मशानभूमीत जावे लागते, हे कितपत योग्य? एकविसाव्या शतकात महाराष्ट्र हा खरंच प्रगतशील होत आहे, ही या गावकऱ्यांच्या मनात शंका आहे. बाकीच्या महाराष्ट्रात योजना आणून लोकांना प्रभावित करण्यापेक्षा ज्या ग्रामीण भागात सुखसुविधा कमी आहेत त्या ठिकाणी या सरकारने लक्ष द्यावे. S nine T V प्रतिनिधी योगेश गांगुर्डे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.